Winsdom IAS या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. Winsdom IAS या यूट्यूब आणि आजचा आपला जो टॉपिक आहे त्याचं नाव आहे Electric Current magnetic. तर या सगळ्या गोष्टी आजच्या या लेक्चरमध्ये मी समजून सांगणार आहे. ओके, आवाजाचा काही इश्यू नाही. सुरुवात करूया. सुरुवातीला जाण्याच्या पूर्वी महत्त्वाच्या गोष्टी लक्ष ठेवा. हा, आणि याच्याही पूर्वी एक थोडंसं इन्फॉर्मेशन सांगायची राहिली आहे, ती एक सांगू. शिखर आहे जी की गट ब आणि गट क दोन्हीसाठी प्राइस फक्त आणि फक्त रुपये आहे. त्यामध्ये 400+ लेक्चर्स आपल्याला इथे दिसतात आहे. ओके, तर ही बॅच आणि वेगवेगळे एज्युकेटर्स आणि वेगवेगळे सब्जेक्ट घेतात आहे. माझं सोबत महत्वाची गोष्ट ज्या वेळेला आपण आहे त्यावेळेला एक साधी गोष्ट सांगतो की विश्वामध्ये उपस्थित असलेले चुंबकत्व कुठले कुठले आहेत. ओके, सगळ्यात आपण गोष्ट म्हणतो जी की सामान्य बोलली जाते, पृथ्वीला आपण एक नैसर्गिक चुंबक समजतो. नैसर्गिक पृथ्वी एक नैसर्गिक चुंबक साधारण सांगेल याची की ही जी पृथ्वी आहे, या पृथ्वीचा, पृथ्वी एक चुंबकाचा जो ध्रुव असतो तो विरुद्ध बाजूला असतो. कशाच्या? तर पृथ्वीच्या जे जिओग्राफिक साऊथ आहे, म्हणजे भौगोलिक उत्तर आणि भौगोलिक दक्षिण यांच्या विरुद्ध बाजूला पृथ्वी या चुंबकाचा काय तर पोल असतो. म्हणजे सपोज भौगोलिक उत्तर, भौगोलिक उत्तर म्हणजे नॉर्थ वरच्या साईडला असेल तर पृथ्वी या चुंबकाचा इथे काय राहणार आहे? साऊथ राहणार आहे. ओके, आणि भौगोलिक दक्षिण जर आपण तर पृथ्वी या चुंबकाचा तिथे राहणार आहे नॉर्थ, कारण की opposite poles always attract each other. Okay, काय आता साऊंड क्लिअर आहे स्वाती? आता क्लिअर आहे? स्टार्टिंगला नव्हता, बट now please check. ठीक आहे, तर अशा पद्धतीने पृथ्वी एक चुंबक काय तर आपण इथे सिद्ध करू शकतो आहे. तर ही झाली पहिली गोष्ट जे की पृथ्वी एक नैसर्गिक चुंबक आहे आणि विश्वात उपस्थित असलेलं हे चुंबकत्व आहे. दुसरी गोष्ट आपण बघतो आहे, पृथ्वीच्या गर्भात निकेल, कोबाल्ट, आयरन यांसारखे जे धातू आहे, यांसारखे जे धातू आहे त्यांमध्ये स्वतःचे चुंबकत्वाचे गुणधर्म आहे, चुंबकत्वाचे गुणधर्म आहे. आता आहे मी आता पण आवाज क्लिअर, जस्ट वेट. हा, स्वतःचे चुंबकत्वाचे गुण. Okay, now clear. तर या ठिकाणी काय होत आहे, आहे, त्यानंतर मॅन्टल आहे आणि त्यानंतर कोर आहे. मग या कोरकडे ज्या वेळेला आपण जातो आहे तर तिथे आपल्याला निकेल, कोबाल्ट, फेरस दिसतात आहे. ओके, आणि त्यामध्ये काय आहे तर प्रचंड प्रमाणामध्ये जी उष्णता आहे ह्या उष्णतेमुळे हे लिक्विड फॉर्म मध्ये आहे, ते द्रव स्वरूपात आहे आणि त्यांचं जी तिथे हालचाल होते आहे त्याच्यामुळं काय तर तिथे चुंबकत्व निर्माण होते आहे. ही झाली सेकंड गोष्ट. ओके, की जे नॅचरली अकरिंग आपल्याला चुंबकत्व दिसत आहे. ओके, आणि तिसरं जे आहे, ह्या तिसऱ्याला काय म्हणायचं आहे तर ओरेस्टेड नावाचे एक वैज्ञानिक होते. ओरेस्टेड या वैज्ञानिकाने सांगितल्याप्रमाणे, ओरेस्टेड या वैज्ञानिकाने काय सांगितलं? ओके, काय सांगितलं आहे या वैज्ञानिकांनी? तर ज्या वेळेला करंट फ्लो होतो आहे, ओके, काय होतंय, तर ज्या वेळेला एखाद्या कंडक्टर मधून करंट फ्लो होतो आहे त्या वेळेला तो काय करतो, तर त्याच्या भोवती मॅग्नेटिक फील्ड निर्माण करतो आहे. जी की ही डायग्राम दाखवलेली आहे, करंट थ्रू the wire आणि त्याच्या भोवती काय, तर मॅग्नेटिक फील्ड आपल्याला निर्माण झालेली दिसते आहे. जर जनरली बघितलं होतं की ज्या वेळेला करंट फ्लो होतो आहे त्यावेळेला मॅग्नेटिक नीडल जी आहे ती काय होते आहे, तर ती डिफ्लेक्ट होते आहे. आणि त्याहून ओरेस्टेडनी आपल्याला सांगितलं होतं प्रमाणे एखाद्या वाहकातून करंट वाहत असेल, आता करंटच म्हणते हा, विद्युत धारा वगैरे नका म्हणायला लावू, ओके, करंट वाहत असेल तर त्या भोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. ओके, त्या भोवती काय, तर चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. तर अशा पद्धतीने आपल्याला चुंबक आहे. ओके, जे काय केलेलं आहे आपण आता ज्या आपण चुंबकाच्या माहितीकडे जातो आहे की चुंबक कसं असतं, तर नेहमी आपल्याला एक गोष्ट सांगण्यात येते, ती गोष्ट तुम्हाला सांगते. ओके, बऱ्याच गोष्टी सांगायच्या आहेत, त्यातली ही एक गोष्ट. चुंबकाचा शोध दोन स्टोरीज, NCERT मध्ये एक स्टोरी दिलेली आहे आणि एक जनरली बोलली आहे. तर ग्रीस मधला क्रेट या बेटावरती एक मॅग्नस नावाचा मेंढपाळ, आणि हा मेंढपाळ काय तर मेंढ्या चरायला जातो आहे, तो एका ठिकाणी बसलेला असतो एका दगडावरती आणि काठी असते त्याला की अरे या दगडात काहीतरी आहे का, तर मग तिथून काय तर तो मॅग्नेट तयार झाला किंवा मॅग्नेटचा शोध लागला, अशी एक स्टोरी म्हणते आहे. आणि दुसरी स्टोरी तुम्हाला असं सांगते आहे की ग्रीस मधल्याच मॅग्नेशिया या ठिकाणी असं कॅरेक्टर सांगणारा एका दगडाचा शोध लागला आणि त्यालाच आपण चुंबक असं म्हटलं. ओके, मुळात ना जो नैसर्गिक चुंबक असतो त्याला आपण लोड यावरती क्वेश्चन विचारतात, म्हणून काही गोष्टी ऍडिशनल तुम्हाला सांगते. ऍक्च्युली मला घ्यायचं अजून बरंच वेग आहे हा. नैसर्गिक चुंबक जो आहे, पण हे रेग्युलर वाले क्वेश्चन्स आहे म्हणून सांगते आहे. नैसर्गिक चुंबक जो आहे त्याला आपण काय म्हणतो आहे, लोड स्टोन असं म्हणतो आहे. Okay, it is called lodestone means leading stone. Okay, याचाच अर्थ काय होतो आहे, लीडिंग स्टोन.
लोडस्टोन मीन्स हे आहे मुलं लीडिंग स्टोन, जो दिशादर्शक आहे. What is mean by leading stone? That is दिशादर्शक. Okay, आणि याचा फॉर्म्युला जो आहे ना, हा फॉर्म्युला आहे Fe3O4. Okay, formula काय याचा? तर Fe3O4 आहे. इथपर्यंत क्लिअर एव्हरीवन? चला जाऊयात पुढच्या सेक्शनकडे. तर आता महत्वाची गोष्ट तुम्हाला इथे बघायची आहे ते म्हणजे प्रॉपर्टीज ऑफ मॅग्नेटिक फील्ड. आता हे चुंबक आहे, एक बार मॅग्नेट आपण घेतलेला आहे. ह्या बार मॅग्नेट मधून काय तर चुंबकीय बलरेषा बाहेर पडतात आहे, ज्या की इमॅजिनरी आहे. ओके, ज्या कशा आहे तर इमॅजिनरी आहे. आणि ह्या चुंबकीय बलरेषा नेहमी कुठून कशा जाणार आहे तर ह्या नॉर्थ कडून साऊथ कडे जातात. ओके, ऑलवेज कशा जातात आहे त्या, तर नॉर्थ कडून साऊथ कडे जातात. हे आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. आणि सेकंड थिंग आपण काय म्हणूया, outside the magnet, magnetic field lines are directed from north pole to south pole. कसे गेलेले आहे ते, तर north pole to south pole outside the magnet. मॅग्नेटच्या बाहेर ह्या चुंबकीय बलरेषा नेहमी कशा जातात आहे तर त्या नॉर्थ कडून साऊथ कडे जातात आहे. तेच जर या चुंबकाच्या आतमधून जर आपण जाणाऱ्या बलरेषांची गोष्ट केली, ज्या अगेन इमॅजिनरी आहे. ओके, चुंबकाच्या आतमधून जाणाऱ्या बलरेषांबद्दल जर बोललो तर आपण त्याची डिरेक्शन सांगूया साऊथ टू नॉर्थ. ओके, काय सांगूया डिरेक्शन? South to north. पण जनरली ही गोष्ट नाही विचारल्या जात, आपल्याला फोकस कुठे केला जातो आहे तर डेफिनेटली चुंबकीय बलरेषा म्हणजे आउटसाइड the magnet, चुंबकाच्या बाहेरून जाणाऱ्या ज्या चुंबकीय बलरेषा असतात त्यांची दिशा कुठे असते तर उत्तरेकडून दक्षिणेकडे असते. ओके, म्हणजे उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे असते. आता ह्या ज्या बलरेषा असतात ह्या कधीही एकमेकांना चिटकत नाही. यांचं वैशिष्ट्य काय आहे तर चुंबकीय बलरेषा कधीही एकमेकांना चिटकत नाही. Magnetic field lines are close and continuous curve. Okay. The magnetic field lines are closer at the poles, which means strength of the magnetic field is large at the poles and weak at the center. Okay. ह्या चुंबकीय बलरेषांची गर्दी आपल्याला कुठे दिसून येते आहे तर पोल्स जवळ दिसून येते आहे. म्हणजे उत्तर आणि दक्षिण ध्रुवाला आपल्याला काय तर चुंबकीय बलरेषांचं दाटी दिसून येते आहे. आणि म्हणून आपण काय म्हणू शकतो तर चुंबकाचं जी कपॅसिटी आहे जास्त आकर्षण करण्याची ती कुठे दिसून येते आहे तर ध्रुवावरती दिसते आहे. ओके, कुठे आहे ती? ध्रुवावरती आहे. म्हणजे चुंबकाचा जास्त स्ट्रेंथ कुठे आहे? ध्रुवावरती आहे. आणि तेच सेंटरमध्ये चुंबकीय बलरेषा विरळ होत जातात आहे, म्हणजे चुंबकाचं चुंबकत्वाचा जो स्ट्रेंथ आहे तो आपल्याला सेंटरमध्ये वीक मिळतो आहे. ओके, तर ही झाली बेसिक आयडिया अबाउट चुंबक. ओके, आता काय झालं तर आता विद्युत आणि चुंबक यांचा एकमेकांशी जो संबंध होता त्या संबंधाबद्दल आता आपण बोलूयात. ओके, तर विद्युत आणि चुंबकत्व या दोन क्षेत्रांचे एकीकरण घडवून आणण्यामध्ये महत्वाची भूमिका बजावणारे दोन शास्त्रज्ञ म्हणजे स्कॉटलंडचे मॅक्सवेल आणि डच वैज्ञानिक लॉरेन्स. ओके, तर कोण? मॅक्सवेल आणि लॉरेन्स ह्या दोघांनी काय केलेलं आहे तर चुंबकीय क्षेत्र आणि जी आपली करंट इलेक्ट्रिसिटी आहे यामधला संबंध सांगितला. ओके, या दोघांचे एकत्रीकरण त्यांनी घडवून आणले. ओके, तर विद्युत आणि चुंबकत्व या दोघांचे दोन क्षेत्रांचे एकीकरण घडवून आणण्यामध्ये कोणाची महत्वपूर्ण भागीदारी राहते आहे तर मॅक्सवेल आणि लॉरेन्स. ओके, त्यांनी विद्युत आणि चुंबकत्व या दोघांचे एकमेकांवर असणारे अवलंबित्व, एकमेकांशी असणारा संबंध दर्शविला आहे. ओके, आणि त्यामुळे आता दोन्ही क्षेत्र मिळून काय तयार झालेलं आहे तर इलेक्ट्रोमॅग्नेटिझम तयार झालं. ओके, इलेक्ट्रिक आणि मॅग्नेटिक फील्ड या दोघांमुळे काय तयार झालेलं आहे तर इलेक्ट्रोमॅग्नेटिझम तयार झालं, असे एकत्रित क्षेत्र निर्माण झालेले आहे. आता हे जे विद्युत चुंबकीय बले आहे, इलेक्ट्रोमॅग्नेटिक फोर्स आहे, ह्या फोर्सने काय केलं आहे तर पूर्णच्या पूर्ण विश्वाला व्यापलेलं आहे. ओके, यामध्ये घर्षण बल, अणुरेणूंमधील रासायनिक बंध, पेशींमधील विविध प्रक्रियांमध्ये काम करणारी बले, अशा सर्वांमध्ये आपल्याला काय दिसून येतं तर विद्युत चुंबकीय बले कार्यरत असताना दिसतात. ओके, काय होत आहे तर विद्युत चुंबकीय बले कार्यरत असताना दिसतात. Okay, again sound problem.
प्रक्रियांमध्ये काम करणारी बले आपल्याला काय दिसून येतं तर विद्युत चुंबकीय बले कार्यरत असताना दिसतात.
<laughs> तर पुढे जाऊयात आता electromagnetic induction. Okay, next concept तुम्हाला समजून सांगते आहे मी. इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन काय आहे, त्याला आपण विद्युत चुंबकीय प्रवर्तन असं म्हणतो आहे. ओके, डेफिनेशन दोन्ही भाषेत आहे. हा, electromagnetic induction is the process of inducing current. काय आहे? Is the process of inducing current in a metal without the use of battery. Battery न वापरता आपण काय करतो आहे तर एखाद्या मेटलमध्ये करंट इंड्युस्ड करतो आहे. ओके, याला आपण काय नाव दिलेलं आहे तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन असं म्हटलं. But definitely we have to use some source of the EMF to have a current. फक्त आपल्याला काय तर काही इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स त्या ठिकाणी <coughs> रिक्वायर्ड राहतो आहे. ओके, ही तुमच्या बुकमध्ये दिलेली डेफिनेशन ॲज it is आणलेली आहे. Okay, electromagnetic induction is phenomenon In which an EMF, कोण? EMF is induced in the coil if there is a change in the magnetic flux linked with the coil. काय झालेलं आहे? हा जो EMF आहे, what is electromagnetic induction? तर यामध्ये जो EMF आहे, EMF is induced in the coil if there is a change in the magnetic flux linked with the coil. Okay, आता what is magnetic flux हे देखील तुम्हाला माहिती पाहिजे. ओके, तर थोड्या थोड्या गोष्टी इथे मी सांगते आहे, बरंचसं आहे पण थोडंसं सांगते. ओके, तर होतं काय, हे सपोज आपण जर मॅग्नेटिक फील्ड कन्सिडर केलं, ओके, हे काय आहे या ठिकाणी? मॅग्नेटिक फील्ड आहे किंवा मॅग्नेटिक बलरेषा आहे, ज्याला आपण काय म्हणूया, चुंबकीय बलरेषा, magnetic lines of force. Okay, magnetic lines of force आहे. आता या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स मध्ये मी काय केलेलं आहे, तर मी एक असा एरिया ड्रॉ केला. ओके, मी काय केला, हा एरिया ड्रॉ केला आणि ह्या एरियामधून जेवढं काही बलरेषा गेल्यात ना, त्याला मी नाव दिलं मॅग्नेटिक फ्लक्स. समजलं? ह्या मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स मध्ये मी ज्यावेळेला एक एरिया ड्रॉ केला, पर्टिक्युलर एरिया, आणि ह्या पर्टिक्युलर एरियामधून जाणाऱ्या ज्या रेषा होत्या, ज्या चुंबकीय बलरेषा जात होत्या, तेवढ्या एरियाला मी काय नाव दिलं, तर मॅग्नेटिक फ्लक्स असं म्हटलेलं आहे. आता ज्या वेळेला ह्या मॅग्नेटिक फ्लक्स मध्ये चेंजेस होतात, ओके, काय होत आहे, तर ह्या मॅग्नेटिक फ्लक्स मध्ये चेंजेस होतात आहे, त्यावेळेला आपल्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन घडून येताना दिसतं. ओके, आता working of an electromagnetic field, कशा प्रकारे हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड वर्क करतं ते आपण इथे बघूया. काही प्रॉब्लेम नाही कोणाला? चलो, तर पहिलं बघा, when an electric current runs through a wire, an electromagnetic field is generated around it. Okay, काय झालेलं आहे? इलेक्ट्रिक करंट आपण या वायर मधून पास केला. ओके, काय केलेलं आहे? इलेक्ट्रिक करंट या वायर मधून जेव्हा आपण पास केला, काय घडलं? त्यावेळेला या वायरच्या भोवती काय तयार झालेलं आहे? मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस झालं. त्यावेळेला काय, तर ह्या वायरच्या भोवती मॅग्नेटिक फील्ड प्रोड्यूस झालेलं आहे. Okay, when an electric current runs through a wire, an electromagnetic field is generated. Electric current मुळे ते फील्ड तयार झालं. It is called as a electromagnetic field. Okay, त्याला आपण काय म्हटलेलं आहे, तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड असं संबोधलं. सेकंड थिंग बघा, By winding the wire into a tighter coil. आता तुम्हाला काय करायचंय, ही जी कॉईल आहे की नाही, तर ह्या कॉईलमध्ये आपण एक वायर जी आहे ना तिला वाइंड करतो आहे. That is higher current and more number of wire turns produce a stronger field. Okay, आता इथे काय करतो आहे आपण, बाय वाइंडिंग the wire, G wire आहे तिला वाइंड करतो आहे एका टायटर कॉईलमध्ये. टायटर कॉईलमध्ये ज्या वेळेला आपण त्या वायरला घेतो आहे, वायरला वाइंडिंग करतो आहे, the field is made stronger. आता याद्वारे तयार होणारं जे फील्ड राहणार ते कसं राहणार आहे, तर ते अति जास्त स्ट्रॉंग राहणार आहे. Higher current and more number of wire turns produce a stronger field. म्हणजे यामध्ये काय होणार आहे, आपण जेवढ्या त्याचा टर्निंग घेऊया ना, म्हणजे त्या कॉइलचा जेवढ्या आपण त्याला गुंडाळ्या घालूया तेवढंच काय होत आहे, तर तेवढं स्ट्रॉंग फील्ड तिथे तयार होत आहे. Okay, produces stronger field. Okay, त्यानंतर नेक्स्ट बघा, the field can be made stronger by placing an iron bar in the coil. आता आपण त्याही पेक्षा स्ट्रॉंग असं फील्ड तयार करण्याचा विचार केला. ओके, आणि त्यासाठी आपण काय केलं, तर आता आपण एक रॉड घेतला आणि ह्या रॉड वरती आपण कॉइल लावलेली आहे आणि त्यानंतर तिथे आपण इलेक्ट्रिसिटी फ्लो करतो आहे. ओके, म्हणजे काय केलं आता आपण, तर एक आयरनचा रॉड घेतला, ह्या आयरनच्या रॉडवरती अशा पद्धतीने आपण कॉईल गुंडाळली. ओके, आणि त्या वेळेला आपण जेव्हा करंट फ्लो केलेला आहे तर काय, thus increasing the power of electromagnet. आणि त्यावेळेला काय, तर इलेक्ट्रोमॅग्नेटचा पॉवर आपण काय करतो आहे, तर जास्त प्रमाणामध्ये वाढवू शकतो आहे. ओके, अशाच प्रकारे काय, तर हे जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड आहे हे वर्क करतं. ओके, म्हणजे एक साधा इलेक्ट्रिक करंट फ्लो होऊन दुसरा आपण काय केलेला आहे, तर जस्ट एक वायर घेतलेला होता आणि वायरमधून आपण हे स्ट्रॉंगर फील्ड तयार केलेलं आहे आणि त्यानंतर आपण ह्या कॉइलमध्ये अजून ते स्ट्रॉंगर फील्ड मिळवण्यासाठी आपण काय केलेलं आहे, तर तो आयरन रॉडच्या वरती कॉईल लावलेली आहे. ओके, अशा प्रकारे काय, तर इथे कार्य घडून येताना आपल्याला दिसून येतं. ओके, चालेल इथपर्यंत <coughs> क्लिअर? तर हे झालं आजचं आपलं लेक्चर. अशा छोट्या छोट्या कन्सेप्ट मी रोजच्या घेत जाणार हा, म्हणजे खूप साऱ्या कन्सेप्ट एकाच वेळेला आणि तुम्हाला हेवी होण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या कन्सेप्ट आपण घेत जाऊ, जेणेकरून तुमच्या आयडियाज क्लिअर होतील आणि यातून तुम्हाला एक एक मार्क जो आहे तो कव्हर करता येईल. चला तर पुन्हा एक वेळा मी सांगते आहे की शिखर बॅच जी आहे ही आपली Winsdom IASच्या ऍपवरती चालू आहे.
यामध्ये माझे विज्ञानाचे बरेचसे लेक्चर्स झालेले आहे, म्हणजे नियर अबाउट 30 लेक्चर्स माझे कंप्लीट झालेले आहे. ओके, तर ह्या शिखर बॅचमध्ये फक्त 499 रुपयामध्ये तुम्हाला 400+ लेक्चर्स मिळतात आहे. तर ह्या शिखर बॅचला घ्यायला विसरू नका. 2024, 2025 दोन्ही परीक्षांसाठी देखील आता घेऊन ठेवा, कारण की ऑफरमध्ये ती अवेलेबल आहे. चालेल, तर उद्या आपण पुन्हा भेटूया. ऍक्च्युली माझा जो टायमिंग आहे तो मॉर्निंगचा आहे, फक्त आज काही टेक्निकल इश्यूजमुळे मला मॉर्निंगला येता नाही आला. चालेल, ओके. तुमच्या काही जर डिमांड असेल एखाद्या टॉपिकशी रिलेटेड, त्या सुद्धा तुम्ही मला सांगू शकता, सजेस्ट करू शकता, मी त्यावर देखील लेक्चर्स घेऊ शकते. ओके, चला आता थांबूया. Thank you very much. Bye bye, see you again.